नांदेडच्या नायगाव तालुक्यातील रातोळी येथे असणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक सेमी इंग्लिश स्कूल या शाळेमध्ये भौतिक सुविधांचा अभाव, त्याचबरोबर शाळा खोल्यांना तडे गेले असल्याचं दिसून येत आहे.
इंग्रजी शाळांकडे जाणारा विद्यार्थ्यांचा लोंढा रोखण्याच्या दृष्टिकोनातून येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये मुख्याध्यापका सहशिक्षकांच्या संकल्पनेतून सेमी इंग्लिश वर्ग सुरू करण्यात आले असून या शाळेमध्ये 130 विद्यार्थी पटसंख्या आहे. मात्र वर्गखोल्यांची कमतरता, त्याचबरोबर असलेल्या वर्गखोल्या ह्या अद्ययावत नाहीत. शाळेला वॉल कंपाऊंड, मुलांसाठी मुलींसाठी विभक्त शौचालय, पिण्याचे पाणी उपलब्ध नाही, यामुळे विद्यार्थ्यांना गैरसोयीचा सामना करावा लागतोय. ही बाब लक्षात घेऊन स्थानिक ग्रामपंचायतीत कार्यालय त्याचबरोबर जिल्हा परिषद शिक्षण विभागाने येथील शाळेकडे लक्ष घालावे अशी मागणी मुख्याध्यापक आनंद गायकवाड यांच्यासह पालकांमधून होतीये. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.
नमस्कार, मी आनंद गायकवाड, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक सेमी इंग्लिश स्कूल रातोळी येथून बोलतो. तर सर, आमच्या शाळेमध्ये पहिली ते पाचवीचे वर्ग असून पहिली ते पाचवीपर्यंत आमच्या शाळेमध्ये सेमी इंग्रजीचे वर्ग आम्ही 2019 ते 2020पासून आम्ही सेमी इंग्रजीचे वर्ग सुरू केलेले आहेत. तर या ठिकाणी ग्रामीण भागामधले माझ्या माहितीनुसार जवळपास ग्रामीण भागातली नांदेड जिल्ह्यामधली ही पहिली सेमी इंग्रजीची शाळा आहे. आम्हाला एवढं सर्व करत असताना आमच्या काही वर्गामध्ये ज्या काही धोकादायक इमारती आहेत, उदाहरणार्थ वर्ग पहिला आहे, दुसरा आहे, ऑफिसमध्ये सुद्धा भेगा पडलेले आहेत आणि ते कधीही इमारत कोसळू शकते, जीवित हानी पण होऊ शकते. त्यामुळं या इमारतीचं या पूर्ण नष्ट करून या ठिकाणी नवीन जर इमारत दिली तर पुढे जे विपरीत घटना घडणार आहेत त्यापासून आमचा बचाव होऊ शकतो. म्हणून शासनाने या गोष्टीकडे लक्ष घालावं, प्रशासनानं आम्हाला सहकार्य करावं, ही माझी विनंती आहे.